श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार मंडळी, मी मालिनी स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवर. आज गुरुवार, गुरुवार हा विशेष दिवस, कारण गुरुवार हा स्वामींचा वार. प्रत्येक वाराला एक विशेष असं महत्त्व असतं, पण ज्यावेळेला गुरुवार येतो ना त्या दिवशी माझी एक दिवसभराची धावपळ वेगळीच राहते आणि सकाळची तर सांगूच नका, कारण गुरुवार हा माझ्यासाठी मलाच विशेष का आवडतो काय माहीत. कारण स्वामींची पूजा, स्वामींसाठी विशेष काहीतरी नैवेद्य आणि स्वामींचं स्वामीचरित्र हे पूर्ण एक ते एकवीस अध्यायापर्यंत या दिवशी वाचून पण घ्यायचं असतं. मग संपूर्ण धावपळ आणि तोपर्यंत आपल्याला जेवण पण करायचं नसतं, जेवण काय नाश्ता पण करायचा नसतो. म्हटलं चला अगोदर साहेबांचं आवरून घेतलं. साहेबांना चहा सकाळचा देत आहे, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आता. म्हटलं आधी साहेबांचा चहा देऊया आणि लगेच दूधवाले मामा आले तर दूध
आणि दूध तापवायला सुद्धा बघा एक वेगळा वेळ आपल्याला द्यावा लागतो. म्हटलं चला आपण इकडे भाजी करत करत दूध पण तापून घेऊया, कारण दूध एवढं लवकर उतू जातं, थोडीशी नजर फिरली की दूध उतू जातं. आणि माझ्याच्याने एका महिन्यातून पंधरा दिवस दूध उतू जाणार म्हणजे जाणार. मी ठेवते आणि मला आठवणच राहत नाही, कुठेतरी डोळा फिरतो. कोणी म्हणतं की दूध उतू गेल्यानं चांगलं असतं, कोणी म्हणतं काही असतं, पण जाऊ द्या कुणाचं काही असो, पण दूध उतू गेल्याच्यानंतर जे काही दूध ओतू उतू जाण्यापेक्षा जी काही स्वच्छता करावं लागते त्याचंच खूप टेन्शन येतं, कारण लगेच मग ते नाही स्वच्छ केलं तर गॅस पण खूप खराब होतो. तर इथे मी ही भाजी बनवलेली आहे कद्दूची. एक साहेबांनी मोठा कद्दू आणलेला होता शेतातून, तर अर्धा टाकला आणि अर्धा ठेवला. आता अर्धा तर हा रात्रीपर्यंत ठेवू नये, म्हण म्हणजे रात्र त्याच्यावर ओलांडून जाऊ नये, यामुळं म्हटलं जाऊ द्या आता याचं रात्री काहीतरी करूया आपण, किंवा क जो काही हलवा असतो कद्दूचा तो पण आपण करू शकतो. आणि आता म्हटलं स्वयंपाक झाला तर किचन आपण अगोदर आवरून घेऊया, कारण साहेबांचा डब्बा झाला की त्यानंतर लगेच आपल्याला स्वामींसाठी हा एक प्रसाद नैवेद्यासाठी बनवायचा आहे. तर झाला तसं त्यांचं झालेलं आहे, तर आपल्याला आता बनवायचं आहे स्वामींसाठी हा एक नैवेद्य स्वामींच्या आवडीचा. असं ठरवलं होतं की जरा बेसनचे लाडू करू, पण बेसनचे लाडू करायला खूपच वेळ लागतो आणि म्हणजे खूप वेळ नाही लागत, पण नेहमी नेहमी स्वामींना बेसनचे लाडूच नको ना, त्यांना काहीतरी वेगळं आणि त्यांच्या आवडीचं पण देऊया. जसं आपल्याला वेगळं काहीतरी आवडतं तसं देवांनासुद्धा आवडतच असेल ना, ती एक भावना. कारण आपल्याकडून जो नैवेद्य आपण दाखवतो ते देवासाठीच दाखवत असतो. मग तो देव आपण नैवेद्य पुढं ठेवला, असे बरेच जण म्हणतात तुम्ही संपूर्ण नैवेद्य समोर ठेवता, पण समोर नैवेद्य हा संपूर्ण ठेवावाच लागतो. मग इथे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि त्या एक वाटी बेसनमध्ये एक चमचा तूप टाकलं. आणि आता हे जे दूध आहे ना बाजूचं, ते पण रात्री कालचं दूध शिळं उरलं होतं. म्हटलं एकदा किचनच्या बाहेर गेलं आणि इकडं जर पूजेला लागलं तर मला बराच वेळ लागतो, म्हणून मी तोपर्यंत ते दूधसुद्धा तिकडे बाजूला तापवायला ठेवलेलं आहे.
तर यामध्ये आपण थोडंसं तूप घातलेलं आहे आता, आणि आणखी पण आपण त्यामध्ये थोडंसं तूप घालूया, कारण स्वामींसाठी म्हटलं काहीतरी लवकरात लवकर आता नैवेद्य करून घेऊ, कारण आज गुरुवार आहे आणि सकाळचा स्वयंपाक आणि
आणि आता हे शिरा भाजत होते. आणि कधीही स्वामींचं ज्यावेळेला आपण नैवेद्य करतो त्यावेळेला सतत एकतर गायत्री मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आणि सकाळचा स्वयंपाक म्हटलं तर तेचा काही नैवेद्य मला स्वामीला दाखवू वाटत नाही.
गुरुवार आहे हा जो स्वामी महाराजांचा मंत्र आहे ते जर म्हणत बाकीचे कुणाविषयी वाईट विचार किंवा कुठलेच विचार मनात न आणता जर स्वामींसाठी नैवेद्य केला तर तो नक्कीच स्वामीपर्यंत पोहोचतो.
वाटतं चला काहीतरी नवीन स्वामींसाठी एखादी आयटम आपण बनवूया. कारण बघा गुरुवार हा आपल्यासाठी स्वामींसाठी खासच असतो.
कारण नैवेद्य करताना जसं खावं अन्न तसं बनतं मन, आणि जशा प्रकारे करावं अन्न तसा देवसुद्धा त्या अन्नाचा स्वीकार त्या नैवेद्याचा करत असतो.
आणि मस्तपैकी आता आपलं बेसन पीठ हे भाजत आलं आणि छान पण भाजले आता, कारण मला जास्त लालसर भाजलेलंच आवडतं.
म्हणून तर मी कधी पण नैवेद्य करत असो किंवा स्वयंपाक करत असो, आपलं सतत नामस्मरण हे माझं चालूच राहतं. आता तुम्ही म्हणसाल की काय स्वतःविषयी सर्व काही सांगत आहे, पण असं नाही की मी स्वतःविषयी सांगत आहे.
तर आपण ते खायला गेलं तर चिकट तोंडाला आपल्या बघा ते बेसन पीठ आपल्या तोंडाला चिटकू नये म्हणून मी थोडंसं लालसरच हे भाजून घेतलं.
मला असं वाटतं की चला हे काय ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर कराव्या, म्हणजे तुम्हालासुद्धा त्या प्रकारे जर तुमच्या घरात अन्न बनलं तर खरंच आपलं घर हे स्वामी शिवेकरी व्हायला वेळ लागत नाही.
एक वाटी होतं तर मी त्याच्यासाठी अर्धा वाटी पाणी यामध्ये घालत आहे. आणि एक वाटी बेसनला अर्धा वाटी साखर पण आपल्याला घालायची.
तर मी इथे एक वाटी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे एक वाटी बेसनसाठी आणि अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, कारण जास्त गोड पण नको खायला. तर याची चाचणी आता आपल्याला बनवून घ्यायची आहे. दहा मिनटासाठी तसंच ठेवायचं, कारण थोडी चाचणी आहे त्यामुळे ही लवकर होणारच. आणि बघता बघता इथे चाचणी पण आपली झालेली आहे.
आणि बघा आता मस्त चाचणी झालेली आहे, की तार पण पकडायली,
छान गाठा झाला बघा चाचणीचा. असा एक तारी चाचणी झाली की मस्तच लगे त्याच्या चक्क्या बनतात.
छान तार पकडायली. आता थंड झाल्याने बघा तार पकडायली म्हटलं तर आता पूर्ण झाली आहे.
आता बेसन पण पीठ पण झालेलं होतं आपलं भाजून आणि ते थंड पण झालं होतं, कारण गरम गरम बेसन आणि गरम गरम दोन्ही म्हटलं तर कडक चक्क्या होण्याची शक्यता असते.
तर छान होतात आपले हे. तर यामध्ये मी अगोदर तर मी घातलेला आहे, कारण कलर शिवाय ते कलर जर छान वाटला तरच आपल्या चक्क्या पण छान दिसतात.
आणि यामध्ये मी थोडासा कलर पण केसरी टाकला, कारण स्वामींना आवडणारा कलर केसरी, आणि केसरी भात नाही तर चला केसरी चक्क्या तरी आपण स्वामींसाठी आज बनवूया असं ठरवलं होतं.
कारण केसरी रंगाचं स्वामींसाठी काहीतरी म्हणून मी आता यामध्ये थोडा कलर घालून घेतलेला आहे.
आणि थोडं मला वाटलं की चला चाचणीला आणखी घट्ट होऊ द्या, कारण डबल नको परेशानी.
तर यामध्ये ॲड करूयात आपलं हे जे बेसन पीठ आहे ते
जर नाही ते चाचणी झालेली नसेल तर परत ते बरोबर व्यवस्थित होणार नाही. आणि ह्या गाठी पण आता थोड्या आहेत ना बेसन पिठामध्ये, तर ते आपण तुम्हाला बोलता बोलता फोडायच्याच राहिले. बघा मी बेसन भाजलं, काढलं आणि बाजूला ठेवलं आणि बसले तुमच्याशी गप्पा मारत. आता बघा हे चांगलं असं दिसते पातळ, पण नंतर इतकं आळून येते का नाही, कारण त्याची साखर आहे ती पूर्ण ती चाचणी झालेली आहे ती त्याच्यासोबत हे पीठ पण मुरून, म्हणजे जे बेसन पीठ आहे आपण भाजलेलं ते पण आळून येतं बघा. म्हणजे पाच मिनटं दहा मिनटं तसं गॅस मंद करून आपल्याला ठेवायचा आहे.
हलवायचं, त्याच्यामुळे त्याच्यातले जे गोळे आहेत ते
जर आपण गॅस जास्तच ठेवला म्हणजे फुल तर करपायची सुद्धा भीती वाटते. आता बघा याचं छानपैकी लगे असं घट्ट गाठा झालेला आहे, कारण हे एवढं जर ठेवलं घट्ट तर लगेच आपल्याला याच्या चक्क्या बनून जातील आणि थोडं पातळ असलं तर थोडा वेळ थांबावं लागेल. पण आज माझ्याकडं काही वेळ नव्हता, मला स्वामींना लवकर नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून मी त्याला जरा जास्त घट्ट होऊ दिलं आणि आणखी थोडंसं तूप टाकलं, म्हणजे तुपानं कसं आणखी नरमपणा हा येतो. एक चमचा तूप पुन्हा एकदा टाकलं. जसं एक वाटी बेसन पीठ जर तुम्हाला घ्यायचं असलं तर चार चमचे तूप, म्हणजे
तरी असलं तरीही चालतं, असं काही नाही आहे, कारण तरीही ह्या वड्या खूप मऊ होतात या बेसनाच्या आणि खरंच खूप छान पण होतात. तर यासाठी मी आता एका उत्तल ताटाला, म्हणजे कसं बघा, जर खोल ताट असेल तर लवकर थंड होणार नाही, म्हणून उत्तल ताटाला तूप लावून घेतलं इथे आणि त्यावरती आता मिश्रण आपल्याला घालायचं आहे. तर सगळीकडे जर तूप लावलं तर ती निघायला पण ती जी चक्की आहे ती वडी ती लवकरच निघून जाईल. आणि बघा खूप घट्ट झालं, त्यामुळे मी त्याला आता दाबून असे व्यवस्थित बसवत आहे. आता मलाही वाटते काय मोडतात का काय ह्या वड्या काय माहीत, पण बघूत आता कशा होतात. तर नाहीतर मी याला लगेच म्हणजे लगेच त्याला थापलं त्यावर आणि लगेच वड्या पाडल्या. जर जास्त वेळ ठेवल्या असल्या तर त्या निघतच नव्हत्या, पण मस्त खुरखुर वड्या ह्या झालेल्या आहेत. तर चला आपण आता याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. अगोदर स्वामींची पूजा, म्हणजे पूजा तर सकाळी साहेबांनी केलेली आहे, पण स्वामींसाठी हार हा आज गुरुवारचा राहिला होता. म्हटलं चला आपण आज हार बनवून घेऊया. आणि फुलं भरपूर आणले होते आणि आता पाऊस पडत नाही तर किचनमध्ये सुद्धा खूप गरम होत आहे. आणि जर आपण फॅन लावला किचनचा तर मग ती धूर सगळीकडे जाते आणि गॅस पण व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे फॅनसुद्धा लावायला आपल्याला जमत नाही. आणि फुलांचा हार खरंच बनवतानासुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जर आपण मनातल्या मनात म्हणत राहिलो एखादा मंत्र, तर खरंच स्वामी आपल्याला त्याचा आशीर्वाद, म्हणजे कसं कोणती गोष्ट करायलो देवासाठी तर ते देवाचं नामस्मरण करत जर आपण केले ते तर खरंच त्याच्यामध्ये एक चांगली ऊर्जा तर निर्माण होते. पण देव ती जी गोष्ट आहे, जी वस्तू काहीतरी, तर ते देव लगेच स्वीकार करतो. मग आपली भक्ती असो किंवा आपण दिलेली एखादी देवाला वस्तू असो, तर अगोदर स्वामींना तुपाचा दिवा लावून घेऊया. त्यानंतर स्वामींना हार घालून तर घेतलेला आहे आणि आता स्वामींना नैवेद्य झाली आणि आरती पण केलेली आहे आपण. तर बघा स्वामींना नैवेद्य आणि आरती कर झाल्याच्या नंतर म्हटलं आता चला स्वामी चरित्र लगेच आपण वाचन करून घेऊया, कारण स्वामी चरित्र हे दर गुरुवारी मी एक ते एकवीस अध्यायापर्यंत संपून टाकते. किंवा जर तीन अध्याय कधी वाचायला घेतलं आणि आठ दिवसात ते राहून गेले, एक दिवस झालं एक दिवस नाही, मग ते अध्याय तसेच पडलेले राहतात. मग जी जिथून सुरुवात राहिली अध्याय तिथून पुढं आज पूर्णपणे संपून टाकायचं स्वामी चरित्र वाचून, कारण आज उद्यापासून उद्या परत त्या अध्यायाला स्वामी चरित्राला सुरुवात. आणि खरंच मी दररोज तर स्वामी चरित्राची पूजा नाही करत, पण मी दर गुरुवारी मात्र स्वामी चरित्र या ग्रंथाची पूजा करते, कारण हा ग्रंथ नव्हे तर स्वामींचा आत्मा आहे आणि या ग्रंथातून खरंच आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं. कारण ग्रंथ हे आपले खरंच गुरु असतात आणि ते आपल्याला एवढं ज्ञान देतात की तेवढं ज्ञान आपल्याला कोणीही देऊ शकत नाही. बघा देवांची पूजा झाली आपली, पण जी जे काही ज्ञान मिळतं आता देवांची पूजा झाली, श्रद्धा आणि भक्ती तिथे उत्पन्न होती. पण ज्या वेळेला ग्रंथ पठण करतो त्यावेळेला एक ज्ञान मिळतं आणि खरंच ते ज्ञान आपल्या जीवनासाठी खूप असं उपयोगी पडतं. आणि ह्या पद्धतीमध्ये मी श्री स्वामी चरित्र वाचन करून घेतलं आजचं संपूर्ण. आणि त्यानंतर म्हटलं चला आमच्या जवळच्या नदीतल्या महादेवाला जावं. आता नदीतल्या महादेवाला आज काही गर्दा नव्हता, काही नव्हतं आणि तसं ऊनही पडलेलं होतं. साहेब मला गाडीवर घेऊन गेले. आणि हा जो नदीतला महादेव आहे ना तो खरंच नदीत असल्यासारखाच आहे. त्यात सतत पाणी राहतं, कितीही त्यामध्ये पाणी काढा, कारण बाजूला नदी आहे आणि मध्ये हा महादेव आहे. त्यांनी त्या दिवशी मागच्या सोमवारी तुम्हाला दाखवलं होतं महादेव, तर काही दिसतच नव्हता. त्यामध्ये एवढं पाणी किती काढलं तरी पाणी हे येत होतं. तशीच आम्ही पूजा कशी बशी तरी पाणी काढून केली होती. आणि ही जी पूजा आहे ना महादेवाची, आणि त्याला बाजूला पाणी जाऊ नये म्हणून या प्रकारे केलेलं आहे. आणि हे मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच बाजूला भिंत आहे आणि तिन्ही बा बाजू ह्या मोकळ्या आहेत. इतकं हवेशीर ठिकाण आणि खूप छान इथे आपल्याला वाटतं. आणि खरंच बघता बघता ही पूजा पण माझी पूर्ण झाली, आरती पण करून झाली आणि आम्ही घरी परतलो. तर भेटूया
पुढच्या ब्लॉगमध्ये.